काटोलमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासनं एकाच घराण्याची सत्ता आहे.
आता पुन्हा एकदा भाजपला आपल्या रूपानं संधी मिळेल का आणि जनतेनं खास करून आपल्याला का मतदान करावं?
विधानसभेचा निश्चितपणे कायापालट करू शकतो आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न राहणार. मला तिकीट मिळाली नाही तरी माझी भूमिका स्पष्ट आहे की मी भाजपच्या कुठल्याही उमेदवारासाठी काम करणार आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विधानसभा निवडणुकीच्या महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये. आपण सध्या काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे? सलग पाच वेळा म्हणजे दोन हजार चौदाचा काळ वगळता अनिल देशमुख यांना या ठिकाणच्या जनतेनं संधी दिली आहे. मात्र त्यांनी काय विकास कामं केलेत, जनतेचं म्हणणं नेमकी काय आहे, थेट जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भाजप नेते अविनाश ठाकरे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय परिस्थिती आहे आणि आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं चॅलेंजेस त्यांना येणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, सध्या काटोलमध्ये काय परिस्थिती आहे?
काटोलमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासनं एकाच घराण्याची सत्ता आहे आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे अशा कुठल्याही प्रकारचा विकास होताना दिसत नाही किंवा झालेलाही दिसत नाही. आज तिथे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे प्रश्न आहे आणि त्यांना ॲड्रेस करणाऱ्या कुठल्या सिस्टम त्या ठिकाणी दिसत नाही. पॉलिटिकली वातावरण गटागटाचं वातावरण तयार करून ठेवलं आहे आणि स्वतःचा उल्लू सर सरळ करण्याचं काम तिथल्या ज्या राजकीय नेत्यांनी केलं आहे आणि त्याच्यामुळे तिथली जनता त्रस्त आहे, त्यांना बदल पाहिजे.
नक्कीच, मात्र सलग पाच पंचवार्षिक आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी फक्त दोन हजार चौदाचा काळ वगळता अनिल देशमुख आणि देशमुख घराणं आपण जर बघितलं तर त्यांना सातत्यानं संधी दिली जाते, मात्र कुठलाही विकास झाला नाहीये. काय कारण आहे त्यामागे की ते विकास करू शकले नाही?
उदासीनता, मतदारांप्रती उदासीनता, मतदारांना टेकन फॉर ग्रँटेड घेणं आणि एक आपसाआपसामध्ये गावागावामध्ये गट निर्माण करणं, गटांना भांडत ठेवणं आणि मग निवडणुकीच्या वेळेला त्या सर्व गटांना कुठले तरी आमिष दाखवून सोबत घेणं आणि आपलं निवडणूक काढणं, हीच पद्धत त्या ठिकाणी सातत्याने चालत आली आणि त्याच्यामुळे त्या उदासीनतेमुळे तिथल्या स्थानिक जनप्रतिनिधींनी तिथे कुठलाही विकास केलेला नाही आहे, कधी लक्ष देखील दिलेलं नाही. एक उदासीनता हा सर्वात मोठा आपण त्यात पार्ट समजू जनप्रतिनिधींचा, किंवा लॅक ऑफ नॉलेज पण आपण म्हणू शकतो की ज्या नवीन नवीन योजना सरकारच्या येतात त्या जनप्रतिनिधींनी खालपर्यंत पोहोचवा पोहोचवणं गरजेचं असतं, पण ते पण तिथे झालेलं दिसत नाही. त्याच्यामुळे एक मतदारांना गृहीत धरून एक काही आमिष दाखवून मतं घेणं आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही जी रीती आहे या नीतीच्या माध्यम या नीतीचा अवलंब करून त्या ठिकाणी राज्य करण्यात आलं, त्यामुळे तिथे विकासामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला खंड पडलेला दिसतो.
काटोल मतदारसंघाचा जर आपण आतापर्यंत विचार केला तर राष्ट्रवादीच्याच उमेदवाराला सातत्यानं निवडून दिलाय. भाजपला देखील पुन्हा एकदा संधी मिळाली होती. आता पुन्हा एकदा भाजपला आपल्या रूपानं संधी मिळेल का आणि जनतेनं खास करून आपल्याला का मतदान करावं?
भाजप ही कोणाला संधी देतील हे भाजपचे आमचे नेते ठरवतील, कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये प्रत्येकाला स्वतःच तयारी करण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी जनतेतून निवडून गेलो पाहिजे आणि जनतेतून निवडून जायचं असेल तर राजकीय कार्यकर्ता हा सातत्याने आपली तयारी करतो आणि जनतेमध्ये जाऊन आपलं मत मांडतो. आणि तीच माझी तयारी आहे की मी पक्षाकडे तिकीट मागितली आहे. देणं दे न देणं हे पक्षाच्या हातात आहे, ते निर्णय जे काही पार्टी घेईल ते त्यावेळेला होईल. आणि माझ्यासोबत अजून एक दोन जणांनी तिकीट मागितलेले आहे, त्याच्यामुळे तो निर्णय पक्षाच्या हातात आहे. परंतु समजा मला पक्षाने संधी दिली आणि मी निवडणुकीच्या राजकारणामध्ये आलो तिथल्या, तर निश्चितपणे मला विश्वास आहे की जनतेने मला निवडून दिलं तर मी जो विकास जो थांबलेला आहे तो निश्चितपणे पुढे नेईल. काही लोकांच्या मध्ये विकास हा फक्त भौतिक विकास आहे, पण आपलं संविधान फक्त भौतिक विकास हा त्यातला एक पार्ट आहे. म्हणजे पांदन रस्ते झाले पाहिजे शंभर टक्के झाले पाहिजे, गावागावातले रस्ते चांगले झाले पाहिजे शंभर टक्के झाले पाहिजे. पण अजून याच्या व्यतिरिक्त काही मूलभूत प्रश्न सुद्धा असतात लोकांचे, सामाजिक प्रश्न असतात, त्याचबरोबर तिथल्या सामाजिक समस्या आहे, दरडोई उत्पन्न वाढावे याच्याकरता आपल्याला काही प्रयत्न करावे लागतात. लोकांचं लोक प्रोफेशनलिझम लोकांमध्ये आता एकविसाव्या शतकामध्ये आपल्याला जायचं असेल, जगामध्ये आपण कम्पीट करतो तर प्रत्येक गावातला तरुण हा त्याप्रमाणे कम्पिटेटिव्ह बनला पाहिजे, याच्याकरता विशेष प्रयोजन करावे लागतात, त्याच्याकरता प्रोफेशनलिझम आपल्याला लागतं, तशा कार्यशाळा चालवणे, या सगळ्या गोष्टी. माणसाची प्रतिभा निखारणं हे सरकारचं पहिलं सर्वात मोठं काम आहे. प्रत्येकाला त्याची प्रतिभेनुसार त्याला संधी मिळणं हे सरकारचं काम आहे. त्या संधी त्या ठिकाणी आमदाराच्या माध्यमातून मिळायला पाहिजे, तर मिळत नाही. आणि मग मी जे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहे, माझं ज्या मोठमोठ्या नेत्यांसोबत मी सातत्याने काम करत असतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, सरकारच्या विविध योजनांवर मी महाराष्ट्रभर काम करत असतो, तर मला विश्वास आहे की या सगळ्यांचा वापर करून तिथल्या स्थानिक जनतेच्या आयुष्यामध्ये मी बदल घडवून आणू शकतो आणि त्या प्रकारे मी सिद्ध देखील केलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला दोन हजार अठरा एकोणीसला आमचे तिथले आमदार जे निवडून आले होते दोन हजार चौदाला, ते जेव्हा मध्ये सोडून गेले त्याला पक्षाने मला तिथे स्पेशली पाठवलं, पाठवून तिथली पार्टी मी ओन केली, तिथे मी निवडणुकीची तयारी केली, नाही मिळाली तिकीट हा बा अलहिदा, पण अनेक असे प्रकल्प आहे मी काटोल विधानसभेमध्ये राबवले आणि लोकांना ते आवडले देखील. त्यामुळे त्यावेळेला जनसंग्रह जनमत माझ्या बाजूने मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे लोकांना माझी कार्यशैली माहिती आहे, लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास आता जे मी फिरतोय काटोलमध्ये दिसत आहे. दररोज मी जवळपास तीन ते चार गावांमध्ये जाऊन माझं मत मांडतोय, मोठ्या संख्येने लोक येतात आहे, माझ्याच पुढे समस्या घेऊन येतात आहे. माझ्या कार्यालयामध्ये, नागपूरच्या कार्यालयामध्ये आज काटोल इथून नाही म्हटलं तरी एक सत्तर ऐंशी किलोमीटर आहेत, पण दररोज सकाळपासून एक शंभर सव्वाशे लोक माझ्या कार्यालयामध्ये येतात, विविध विषय घेऊन येतात. मग मी कलेक्टर ऑफिसला जातो, कधी जिल्हा परिषदला जातो, कधी एम एस सी बीला जातो, कधी बँकेशी चर्चा करतो. एक एक विषय मार्गी लावण्याचं काम सुरू आहे. हा जनतेचा विश्वासच आहे.
किंवा मी त्यांचं काम करू शकतो हा त्यांच्यामध्ये मनामध्ये असलेला विश्वास हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हण आणि मलाही म्हणजे जनतेलाही विश्वास बसला आणि मलाही विश्वास आहे की मी काटोल विधानसभेचा निश्चितपणे कायापालट करू शकतो आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न राहणार.
नक्कीच ज्यावेळी आम्ही देखील काटोलमध्ये फिरलो तर आपले जनतेसोबत असलेले जे काही संबंध आहेत ते लक्षात आले. मात्र आपण बोलताना सांगितलं की माझ्यासोबतच भाजपमधून आणखीन काही लोक इच्छुक आहेत. अशा वेळी जर भाजपकडून आपल्याला उमेदवारी जाहीर केली तर पक्षामधील जे काही स्थानिक पातळीवरील नेते आहेत त्यांच्यामध्ये नाराजी किंवा गटातटाचं राजकारण आपल्याला बघायला मिळू शकतं किंवा त्याला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं.
पार्टी म्हणून आम्ही ज्या वेळेला काम करतो, आम्ही एक परिवार म्हणून काम करतो. त्याच्यामुळे परिवाराच्या भूमिकेमध्ये मला असं वाटतं की सगळे लोक राहतात, ही स्वाभाविक आहे. अनेक जण तिकीट मागतात, कुणाला मिळतात, कुणाला नाही मिळत, त्याच्यानुसार नाराजी येते आणि मग त्या नाराजीमध्ये आपण आमचे नेते त्यांच्यासोबत बसतात, चर्चा करतात, आम्ही स्वतः बसतो, चर्चा करतो आणि नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतो. आणि कार्यकर्त्यांची साधारणतः दोन तीन दिवस नाराज असतात आणि मग परिवार म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे त्यावेळेला काय होईल हे आज मी सांगू शकणार नाही, परंतु मला असं वाटतं की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा आमच्यावर जे संस्कार आहे, जर का मला तिकीट मिळाली नाही तरी माझी भूमिका स्पष्ट आहे की मी भाजपच्या कुठल्याही उमेदवारासाठी काम करणार आहे आणि मी भूमिका मांडतो. आजही मी प्रचार करताना त्या ठिकाणी लोकांमध्ये ज्यावेळेला जातो त्या लोकांमध्ये एकच विषय मांडतो की आपला उमेदवार हा कमळ आहे, आपली पार्टी ज्याला तिकीट देईल तो आपला उमेदवार आहे आणि राजकीय राजकारणामध्ये प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे, त्यांनी मागावं आणि ॲम्बिशन्स असणे काही वाईट नाही. पण तिकीट मागतपर्यंत जी काही आहे ही कॉम्पिटिशन आहे. एक वेळ तिकीट मिळाली की कॉम्पिटिशन संपली, मग आपलं ध्येय आहे की आपलं कमळ त्या ठिकाणी आलं पाहिजे, राज्यात सत्ता आपली आली पाहिजे आणि हेच आमच्यावर लहानपणापासूनचे भाजपमध्ये काम करतानाचे संस्कार आहे आणि त्या संस्कारावरच आम आम्ही काम करतो. मला असं वाटतं की सगळेच उमेदवार त्या दृष्टीने निश्चितपणे त्यावेळेला विचार करतील, कुणालाही तिकीट मिळो पण एक दुसऱ्याला साथ देण्याच्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये साधारणतः सर्व उमेदवार असतात आणि त्यावेळेला सुद्धा असेल.
नक्कीच आपण जर राज्य पातळीवरील जर पक्षफुटीचा किंवा गेल्या काही काळामध्ये आपण जर बघितलं तर राजकारणामध्ये बरंच पुलाखालून पाणी गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं. जी काही पक्षफुटी राष्ट्रवादी पक्षामध्ये झालेली आहे तर आपल्या काटोल मतदारसंघामध्ये या पक्षफुटीचा फायदा हा भाजपला होताना दिसायला मिळेल का?
लोकसभेमध्ये तो असा काही दिसला नाही, तर त्याचे कारण मान्य देवेंद्र फडणवीसांनी वारंवार समोर आणले की ही शिवसेनेसोबत आमचं नॅचरल अलायन्स होतं, आमचं एक बॉन्डिंग होतं आणि रा राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आमचं पॉलिटिकल अलायन्स आहे, पॉलिटिकल बँड बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळे दोन वेगवेगळ्या विचारधारेचे लोक जेव्हा एका ठिकाणी येतात त्यावेळेला काही मतभेद असतात, दूर व्हायला, आपसातले मनभेद दूर व्हायला थोडा काळ लागतो. मला असं वाटतं की लोकसभेच्या आणि म्हणजे तो जो आता जो पिरियड आहे हा पिरियड बराचसा आता निघून गेला, आता बरेच लोक एकमेक एक एकमेकांसोबत मिक्स होत आहे. म्हणजे मला असं वाटतं की विधानसभेमध्ये अजित पवार गटाचे मतं हे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीकडे ट्रान्सफर होतील आणि भारतीय जनता पार्टीचे मतं निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसकडे ट्रान्सफर होतील, कारण स्पॅन मोठा झालेला आहे.
लोकांना आता कळून चुकलंय की बा आपण एकमेकांच्या विरोधात राहिलो तर उद्या आपल्याला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. म्हणून दोनही तीनही पक्षाचे कार्यकर्त्यांच्या एक स्वाभाविक भावना बनत चालली आहे की उमेदवार कोणीही असो, महायुतीचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे. आणि मला वाटतं विधानसभेमध्ये त्याचं आपल्याला लोकसभेच्या विपरीत विधानसभेमध्ये चित्र दिसेल आणि सगळे एक दिलाने काम करतील असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.
काय वाटतं आपल्याला आगामी काळामध्ये दोन हजार चौदाची पुनरावृत्ती दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला बघायला मिळेल? भाजपच्या हाती पुन्हा एकदा काटोल विधानसभा मतदारसंघ येईल?
मला असं वाटतं यायला हरकत नाही, कारण त्या ठिकाणी तिथल्या प्रस्थापितांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची वेव आहे आणि समजा प्रस्थापितांना तिकीट मिळाले तर लोक आपले पर्याय शोधतात आहे, शोधायला सुरुवात केली, लोकांनी आपापले पर्याय शोधायला सुरुवात केली आहे. लोक ओपनली बोलतात. आम्ही जेव्हा गावात जातो तेव्हा लोक ओपनली बोलतात आहे की आम्हाला प्रस्थापित चालत नाही, आम्हाला नवीन चेहरे पाहिजे आणि असे एन्थुझियास्टिक चेहरे पाहिजे जे आमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणू शकतात. त्यामुळे याचा परिणाम लोकांच्या मनावर झालेला आहे आणि इलेक्शन लोक लढून लोक लढणार आहे असं माझं तिथलं मत आहे. म्हणजे तिथलं इलेक्शन हे पब्लिक हातात घेणार आहे आणि त्यांना जो योग्य उमेदवार वाटतो प्रस्थापितांच्या व्यतिरिक्त अशा उमेदवाराच्या मागे ते उभे राहतील अशी आजची काटोलची परिस्थिती आहे. तेव्हा मला असं वाटतं की बुवा निश्चितपणे यावेळेला परत त्या ठिकाणी कमळ फुलेल आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल.
नक्कीच, पण आपण या ठिकाणी भाजपवरती चर्चा करतोय, पक्षावरती ही, आणि त्या ठिकाणी कसं प्रतिकूल वातावरण आहे किंवा कशा पद्धतीनं जनता आपल्या बाजूने आहे आपण यावरती चर्चा केलेली आहे. मात्र दुसरीकडे आपण जर विचार केला तर पक्षानं अविनाश ठाकरे यांचा का विचार करावा किंवा का त्यांना संधी द्यावी?
दोन हजार अठरा एकोणीसला माझा काटोलशी काही संबंध नव्हता बेसिकली. अचानकपणे पक्षाकडून मला फोन आला, त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला अशा अशा जबाबदारीने तिथे जायचं आहे आणि तो मतदारसंघ सांभाळायचा आहे, तुम्हाला आपले मतदार तुटू द्यायचे नाही, त्यांच्यामध्ये विश्वास ठेवायचे की भारतीय जनता पार्टीचा कोणीही आमदार निघून गेला तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी ही मतदारांच्या मागे आहे, तिथल्या कार्यकर्त्यांसोबत आहे आणि तुम्हाला त्या पद्धतीने काम करायचं आहे, तुम्हाला तिथले विकास कामं सुद्धा करायचे. आणि पक्षाच्या पाठबळानंतर माझा एकही नातेवाईक तिथे नसताना मी त्या ठिकाणी गेलो. दीड दोन दीड ते दोन वर्ष त्या ठिकाणी मी सकाळी सात ते रात्री दोन पर्यंत काम करायचो. रात्री साडे अकरा बारा वाजता म्हणजे माझे ते आता मला फेसबुकवर त्याचे हे येतात, मेमरीज येतात आणि त्यावेळेला मी ते सगळं अनुभवलं आणि मला लोकांच्या स्वाभाविक रिएक्शन त्यावेळेला कळायला आले. आताही मध्यंतरीच्या पाच वर्षाच्या काळामध्ये अनेक लोक माझ्या संपर्कात काटोलचे राहायचे, त्यांचे कामं माझ्याकडे घेऊन यायचे, मी करायचो. ते एक स्वाभाविक ज्या रिएक्शन्स आहे लोकांच्या आपल्याला लक्षात येतात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यावेळेला जी मला संधी काटोलमधून पक्ष देऊ शकला नाही, आता पक्षाला ती परत संधी आहे. आणि मी समजा सर्वे आता येऊनच राहिले, त्या सर्वेमध्ये माझं समजा चांगलं येत असेल तर निश्चितपणे विनिंग कॅन्डिडेट म्हणून मला संधी द्यायला काही अडचण नाही. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी मला जे दोन हजार एकोणीसला नाही करू शकली माझ्याबद्दल, ते यावेळेला निश्चितपणे करेल.
भारतीय जनता पार्टीचा विषय निघाला तर याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायला आवडेल की सातत्यानं आपण जर बघितलं असेल तर भाजपमधील जे काही पक्षश्रेष्ठ आहे सातत्यानं ते उल्लेख करतात की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे, जो काही संदेश द्यायचा आहे की खरंच ओबीसी हा आम्हाला महत्वाचा घटक आहे, तर आपल्या रूपाने ही संधी दिल्या जाईल का त्या ठिकाणी, काय वाटतं?
आता या संदर्भात भारतीय जनता पार्टी ही जातीपातीचं राजकारण करत नाही. भारतीय जनता पार्टीने जातीपातीचं राजकारण केलं असतं आणि तुम्ही जे म्हणतात आहे की अशा प्रकारे ओबीसी चेहरे प्रत्येक ठिकाणी ओबीसी, आता ओबीसीमध्ये दोनशे शहाऐंशी घटक, दोनशे शहाऐंशी जाती आहेत आणि पोटजाती मिळून तीनशे बावन्नच्या जवळपास जाती येतात. पण भारतीय जनता पार्टी असा कधीच विश्व विचार करत नाही की इथे ओबीसी म्हणून तिकीट द्यायचा, इथे अल्पसंख्याक म्हणून असा विचार करत नाही. त्यांच्या दृष्टिकोनातून पार्टीला सांभाळणारे लोक, पार्टीचं फ्युचर काय आहे त्या दृष्टिकोनातून लोक, पार्टीची ओनरशिप घेणारे लोक आणि त्याचबरोबर जो निवडून येत असेल असा असा उमेदवार त्या ठिकाणी लागेल. समजा त्या मतदारसंघाची एखाद्या मतदारसंघाची मागणी असेल की ओबीसी पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून पार्टी विचार करेल. एखाद्या मतदारसंघाची मागणी असेल की पण नाही आम्हाला कोणी उमेदवार चालतो पण तो आमचा आमची ओनरशिप घेणारा असावा, आपल्या पक्षाची ओनरशिप घेणारा असावा, आपल्या पक्षाशी निष्ठावान असावा, आपल्या पक्षासोबत कोणी दगाफटका केलेला आपण आपल्याला चालत नाही, त्या दृष्टीने पार्टी विचार करेल. एखादा अल्पसंख्याक असेल पण त्याच्यावर त्याला जनसमर्थन असेल तर त्याला सुद्धा पार्टी तिकीट देते. त्यामुळे ही त्या त्या वेळची आणि त्या त्या मतदारसंघातल्या रचनेनुसार तिथल्या पब्लिकच्या कार्यकर्त्यांच्या डिमांडवर हे सगळं चालतं.
काय वाटतं आपल्याला की सातत्यानं भाजप पक्ष असेल किंवा भाजप पक्ष श्रेष्ठ असेल त्यांच्याकडनं उल्लेख केला जातो की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे, तर अशा वेळी आपल्या रूपानं काटोल मतदारसंघातून ओबीसी चेहऱ्याला संधी दिल्या जाईल का आणि हे एक उदाहरण प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये महाराष्ट्रातील जनतेसमोर ठेवलं जाईल का, काय सांगाल?
मुळामध्ये भारतीय जनता पार्टी कधीही जातीपातीचं राजकारण करत नाही. गुणात्मक कार्यशैलीवर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीचं चयन होतं. कार्यकर्त्यांचं मत विचारात घेतलं जातं, जनतेचं मत विचारात घेतलं पाहिजे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा परिवार आहे तर त्याच्यामध्ये एक पंधरा सोळा संघटना भारतीय जनता पार्टीच्या परिवारातल्या आहेत, विविध आमच्या विचारधारेच्या ज्या आहेत त्या सगळ्यांचं मत घेतलं जातं आणि त्याच्यानंतर निवडून येणारा कॅन्डिडेट जो असेल त्याच्या मागे भारतीय जनता पार्टी उभी राहते. तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे, हा विचार भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही. त्यामुळे जो कॅन्डिडेट निवडून येणारा असेल आणि त्याला या सगळ्या गोष्टीचं जनतेचं पाठबळ आहे, कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे, तो विचारांशी एकनिष्ठ आहे आणि तो त्यांनी पार्टीची ओनरशिप घेतलेली आहे, पार्टीशी दगाफटका केलेला नाही आहे किंवा त्याला जेव्हा जेव्हा संधी मिळाली, पार्टीने संधी दिली त्यावेळेला त्यांनी पार्टी वाढवायचं केलेलं आहे. ग्रुपिझम करत नाही, स्वतःचा ग्रुप ग्रुप घेऊन चालत नाही. अशा पद्धतीची आमची कार्यप्रणाली आहे. त्याला साधारणतः भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट मिळतं. पहिला क्रायटेरिया विनिंग, जो निवडून येऊ शकतो त्याला तिकीट, हा भारतीय जनता पार्टीचा पहिला कार्य क्रायटेरिया. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की अशा प्रकारचा ओबीसीचा डीएनए शंभर टक्के आणि आम्ही ओबीसीला सगळ्यात जास्त तिकीट देतो भारतीय जनता पार्टी म्हणून. आज केंद्रामध्ये सगळ्यात जास्त जे मंत्री आहेत ते ओबीसीचे भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसीला रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. सगळ्यात जास्त ओबीसी आमदार हे भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्याच्यामुळे ओबीसी आमचा डीएनए आहे, आम्ही ओबीसीना संधी देतो अशा प्रकारचा विषय पार्टी करते. कशा प्रकारचं धोरण ठरवत नाही. विनिंगवर जो असेल, ज्याच्या जो पार्टीची ओनरशिप असेल, पार्टीचा कार्यकर्ता ज्याच्या मागे उभा असेल, तिथली जनता ज्याला सपोर्ट करेल त्याला भारतीय जनता पार्टी तिकीट देते.
नक्कीच आपण काटोलवरती चर्चा करतोय आणि काटोल हा विधानसभा मतदारसंघ जो आहे हा सातत्यानं आतापर्यंत आपण जर बघितलं तर पाच पंचवार्षिक राष्ट्रवादीचा एक हातीगड राहिलेला आहे. अशा वेळी काय वाटतं आपल्याला की राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर दोन गट पडलेत, तर त्याच्यानंतर भाजपला ती महायुतीमध्ये अजित पवार देखील आलेले आहेत, त्यामुळे भाजपला काटोल विधानसभा सोडल्या जाईल का, ती जागा दिल्या जाईल?
सिटिंग गेटिंग हा फॉर्म्युला फिक्स झालेला आहे. त्यामुळे जेवढे जे आमचे नेते सांगतात आम्हाला त्याच्यानुसार सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्याचा आपण समजा विचार केला तर जेवढे आमदार त्यांच्या ज्या ज्या पक्षापाशी आहे त्या त्या ठिकाणी त्या पक्षाला रिप्रेझेंटेशन नक्की आहे असं पक्षांच्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला कळतं. ज्या ज्या ठिकाणी सेकंड नंबरवर जी जी पार्टी आहे त्या ठिकाणी आणि सोबतच नेटवर्क, कुठल्या पक्षाचं नेटवर्क आहे याच्यावरही पक्ष नेतृत्वाने विचार करून तिकीट वाटपाचा निर्णय केलेला आहे. काटोलमध्ये सगळ्यात मोठं नेटवर्क हे भारतीय जनता पार्टीचं, तिथे संघटनात्मक कार्य भारतीय जनता पार्टीचंच आहे. सगळ्यात गाव ग्रामपंचायतमध्ये गाव पातळीपर्यंत भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की बा काटोल हा निश्चितपणे भारतीय जनता पार्टी ही स्वतःपाशीच ठेवेल आणि भाजपचाच कार भाजपचा त्या ठिकाणी मोठं नेटवर्क असल्यामुळे भाजपला ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी शंभर टक्के राहील.
नक्कीच आगामी काळामध्ये आपण जर गेल्या दोन हजार एकोणावीस निवडणुकीचा जर विचार केला तर एकशे पाच इतके आमदार भाजपकडून निवडून आलेले होते. आगामी काळामध्ये ही संख्या वाढेल असं आपल्याला वाटतं आणि मराठा फॅक्टरचा यावरती कुठलाच परिणाम होणार होईल किंवा नाही होणार, काय वाटतं?
मला असं वाटतं विदर्भामध्ये मराठा फॅक्टर नाही आहे. विदर्भामध्ये मॅक्सिमम सगळे ओबीसी ओबीसी आणि ओपन कॅटेगरीतले किंवा असेच आहे. मराठा फॅक्टर विदर्भामध्ये नाही आहे आणि काटोलमध्ये विशेषतः मराठा फॅक्टर असा मोठा नाही, त्याच्यामुळे मराठा फॅक्टरचा या ठिकाणी परिणाम होण्याची शक्यता नाही आहे. एकशे पाच निवडून येईल की नाही हे आज म्हणजे माझा तेवढा महाराष्ट्राचा रीच नसल्यामुळे मी ते पक्ष नेतृत्व त्याच्यावर सांगू शकतो. मी काटोलबद्दल सांगू शकतो की काटोलमध्ये यावेळेला निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा आणि बाकी महाराष्ट्राचं जे नियोजन आमचे नेते करतात आहे, ठीक आहे, काही सेटबॅक आम्हाला मिळाले, त्याच्यावर आम्ही वर्किंग केलेलं आहे, अनेक योजना आम्ही केलेल्या आहे. आता लाडली बहिणा योजनेमुळे आम्हाला फार मोठा गेन झाला. पत्रकारांचं म्हणणं आहे की एकेका मतदारसंघातले किमान वीस ते पंचवीस हजार मतं आता फिक्स झाले. जे स्टार्ट जो आहे तो वीस ते पंचवीस हजार मतांवरून आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि त्याच्यावरतीचा ग्राफ राहणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या विषयाला मी ऍड्रेस केलेला आहे. आता मोफत वीजचा विषय आमचा पूर्ण झाला, आता झिरो ब्रीडिंगचे बिल शेतकऱ्यांना जाणं सुरू झाले. अंतरिम बोनस भावांतर योजनेच्या माध्यमातून कमी मार्केट प्राइस असेल तर मॅचिंग ग्रॅच्युइटी आम्ही कालपासून मॅचिंग बोनस आम्ही कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं सुरू केलेलं आहे. म्हणजे जे विषय आमच्या विरोधात आम्हाला लोकसभेमध्ये गेलेले किंवा जाताना दिसले त्या सगळ्या विषयांवर आम्ही ऍड्रेसिंग सुरू केलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम केलं. आमच्या संघटनात्मक ज्या काही त्रुटी होत्या त्या पण बदलण्याचा भारतीय जनता पार्टीने एक त्यांची पण प्रोसेस सुरू झालेली आणि हे आमच्या नेत्यांनी वारंवार सभांमधून म्हणा किंवा इंटरव्ह्यूजमधून म्हणा वारंवार हे सांगितलेलं आहे. आणि आज एकंदरीत सकारात्मक वातावरण जे आहे हे भारतीय जनता पार्टीकडे वळताना दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी महाआघाडीचे आमदार किंवा खासदार आहे त्यांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी आम्हाला लक्षात येते आहे आणि त्यानुसार जो विनिंग राहील, जो कॅन्डिडेट विनिंग राहील त्या कॅन्डिडेटच्या मागे भारतीय जनता पार्टीने ताकद उभी केली किंवा त्याला संधी दिली तर मला वाटतं एकशे पाचच्या वरचा आकडा गाठायला काही अडचण नाही. तिकीट वाटपामध्ये आमचे नेते प्रॉपर निर्णय घेतील त्या हिशोबाने मला असं कुठे वाटत नाही की एकशे पाचच्या कमी आम्ही राहू, उलट एकशे पाचच्या जास्ती आहोत. कारण आम्ही दोन महिन्यामध्ये जी कमबॅक केला आहे, रिव्हर्स आम्ही आलो, म्हणजे लोकसभेमध्ये जी आमची पडझड झाली त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये आम्ही सावरून स्वतःला सावरून जे कमबॅक केलं, आमचे संघटनात्मक कार्यक्रम सुरू, आमचे कार्यकर्ते आता जमिनीवर उतरले आहे, तर हा अजून इलेक्शनला दोन महिन्याचा वेळ आणि या दोन महिन्यामध्ये अजून काही बदल घडू शकतात. विरोधक कसे चुकीचा प्रचार करतात याच्याबद्दलचे आम्ही लोकांसमोर विषय आणले. जसं आता सांगितलं की महाराष्ट्राची जी ही आहे उद्योग आहे, गुंतवणूक ही गुजरातमध्ये गेले, फेक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, इमिजिएट त्या समोरच्या कंपन्यांनीच सांगितलं किंवा असं काही झालेलं नाही, आम्ही कुठलीच गुंतवणूक नेली नाही, गुजरातची वेगळी गुंतवणूक, महाराष्ट्राची वेगळी गुंतवणूक. आणि जे ऑडिट रिपोर्ट येतात किंवा जे सातत्याने इकॉनॉमिक रिपोर्ट येतात आहे त्याच्यामध्ये सिद्ध होतं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक आहे. मधल्यामध्ये नागपूरच्या मिहानच्या बद्दल त्यांनी एक फेक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला. त्या सगळ्या गोष्टीवर शेवटी राजकारणामध्ये यश अपयश येत असतं. यश आलं तर हुरळून न जाता आणि अपयश अपयश आलं तर न खचता जनतेमध्ये जाणं, जनतेच्या भावना समजून घेणं आणि त्याप्रमाणे राज्यकर्ते म्हणून स्वतःच्या मोडस ऑफ ऑपरेंडीमध्ये बदल करणं, जनतेचं आयुष्य सुकर व्हावं याकरता आमचे धोरणं बनवणं, योजना बनवणं आणि त्या इम्प्लिमेंट करणं. आमचे काही मतं जनतेला आवडले नसतील ते आम्ही रिव्हर्स बॅक घेतले आणि जनतेची जी मागणी होती ती पूर्ण केली. सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक महामंडळ आता ओबीसीसाठी तयार केले आम्ही. आता परत आम्ही काल अजून एक संस्था बार्टीच्या धर्तीवर तयार केली. अशा अनेक आहे. विद्यार्थ्यां महिलांना मोफत शिक्षणाची योजना आमच्या सरकारतर्फे सुरू झाली. अशा अनेक गोष्टी आम्ही सातत्याने करतो आहे आणि याचा एक इम्पॅक्ट जो आहे ना तो मतदाराच्या मनामध्ये पडतो आहे की नाही की जनतेचं ऐकणारी पार्टी आहे. जनतेच्या भावना त्यापर्यंत तेव्हापर्यंत आमच्यापर्यंत नसेल पोहोचल्या, आता पोहोचल्या आम्ही त्याच्यावर रेमेडी केला. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एकशे पाच पेक्षा जास्त सीट निश्चित भारतीय जनता पार्टीच्या यायला पाहिजे आणि परत एक वेळा महायुतीचं सरकार बसायला मला तरी कुठे असं वाटत नाही की कुठेतरी आपल्याला धोका असं वाट वाटायला कुठला स्कोप नाही.
नक्कीच सर, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, आपण नागपूरमधील काटोल विधानसभा मतदारसंघाबद्दल अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे, जनतेच्या मनात नेमकी काय आहे, विकास कुठपर्यंत आलाय, तुमच्या सर्वच प्रश्नाची उत्तरं या मुलाखतीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटलाय कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूयात. धन्यवाद.